राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केल्यानंतर ते आणि uddhav thackeray कधी कधी आणि कोणत्या कारणासाठी एकत्र आले तेही पाहूया.
17 जुलै 2012 छातीत दुखत असल्यानं uddhav thackeray Lilavati हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. यावेळी अलिबागमधला पक्षाचा कार्यक्रम सोडून राज ठाकरेंनी लीलावती रुग्णालयात धाव घेतली. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर राजनी स्वतः कार चालवत उद्धवना matoshree वर नेलं. 10 जानेवारी 2015 जहांगीर आर्ट गॅलरीतल्या उद्धव ठाकरेंच्या छायाचित्र प्रदर्शनाला राज ठाकरेंनी उपस्थिती लावली. 12 डिसेंबर 2015 sharad पवारांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त एकाच व्यासपीठावर हे दोन्ही बंधू एकत्र दिसले. 27 जानेवारी 2019 राज ठाकरेंचा मुलगा amit ठाकरेंच्या लग्नात uddhav thackeray उपस्थित होते. 28 नोव्हेंबर 2019 उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला राज ठाकरेंनी व्यासपीठावर उपस्थिती लावली. 23 जानेवारी 2021 बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात raj thackeray आणि uddhav thackeray दोन्ही बंधू एकत्र होते. 22 डिसेंबर 2024 राज ठाकरेंची बहीण jayjayvanti thackeray यांच्या मुलाच्या लग्नात हे दोघेही बंधू एकत्र दिसले. त्यानंतर 24 फेब्रुवारी 2025ला एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नात उद्धव आणि raj thackeray एकत्र आले होते.